नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खानदेशात आवर्जून केली जाणारी ही अशी कळण्याची भाकरी आणि ठेचा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर इथे आपण कळण्याचं पीठ कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी 1 किलो ज्वारी घेतली, ज्वारी किंवा दादर घ्यायची. 1 किलोला आपण पाव किलो अख्खे काळे उडीद किंवा उडदाची सफेद डाळ पण टाकू शकतो आणि त्यामध्ये एखाद चमचा मेथीचे दाणे, थोडंसं जिरं टाकून गिरणीमधून दळून आणायचं बाजरीच्या पिठासारखं. त्यांना सांगायचं भाकरीच्या पिठासाठी पाहिजे आहे. त्यानंतर आपण इथे आता भाकरी बनवणार आहोत. गॅसवर तवा ठेवलेला आहे मी साईडला. एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे पीठ घ्यायचं. तुम्हाला किती भाकरी करायची आहे, मी इथे 2 भाकरींचं पीठ घेते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकत आहे, तुम्ही दळताना मीठ टाकू शकतात, तर मी इथे नंतर टाकत आहे बघा. आणि थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ आपल्याला भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून चांगलं रगडून घ्यायचं आहे. हे थोडं चिकट असतं, कोणी कोणी जास्त उडीद टाकता, कोणी कमी टाकता. तर बघा हे छान असं रगडून घ्यायचं. त्यानंतर एक गोळा उंडा मस्त असा तयार करायचा. ताटावर सुक्कं पीठ टाकायचं आणि भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. जाड बारीक कशी थापू शकता, तुटत नाही ही भाकरी, एकदम मस्त तयार होते. आणि आता आपण ही तव्यावर टाकून द्यायची आणि त्याच्या खालची बाजू वर टाकायची आणि त्यावर आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे सगळीकडे छान असं. आणि दुसरीकडे आता आपण पुन्हा दुसरी भाकर बनवून घ्यायची तोपर्यंत भाकर शेकेपर्यंत. तर इकडे आपण वरती आता ही भाकरी तव्यावर जी टाकलेली आहे ती आपण वरचं जे पाणी सुकलं कोरडं झालं थोडं की भाकरी अशी उलथून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही शेकायची आहे खालच्या भागेला डाग पडेपर्यंत. त्यानंतर आपण भाकरी तव्यावर पण शेकू शकतो किंवा डायरेक्ट गॅसवर पण शेकून घेऊ शकतो, म्हणजे छान अशी फुलते ती. तर आवडीप्रमाणे आपण ही शेकून घ्यायची. गरमागरम कळण्याची भाकरी अशी ही तयार होऊन जाते. तर इथे आपली दुसरी भाकरी जी आहे ती मी अतिशय मस्त अशी बारीक पातळ तयार केलेली आहे, ती पण आता तव्यावर आपण टाकून घ्यायची आणि खालची बाजू वर घ्यायची, वरच्या बाजूला पाणी लावायचं आणि पाणी सुकल्यावर लगेच भाकरी उलथून घ्यायची आणि खालून डाग पडेपर्यंत शेकायची आणि पुन्हा आपल्याला ही भाकरी मस्त टम्म फुगेपर्यंत शेकून घ्यायची आहे. मी गॅसवर शेकते शक्यतो. आता इथे भाकरी आपल्या 2 मस्त तयार झालेल्या आहे. तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकतात, मल्टीग्रेन घेऊ शकतात, दादरची घेऊ शकतात, पण ही कळण्याची भाकरीला चव खूप छान असते. त्यानंतर ह्याच तव्यावर मी इथे 14 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, जाड अशा, ह्या जास्त तिखट नसतात, ह्या आपल्याला मस्त भाजायच्या आहे. तर मी इथे एक कापून घेते, 2-2 भाग करते म्हणजे पटकन भाजल्या जातील. थोड्या 2-3 मिनटं परतून झाल्या भाजल्या की थोडंसं तेल टाकायचं एक हात पळी आणि छान मिरच्या अशा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहे मिरच्या ठेच्यासाठी. त्यानंतर कंटिन्यू आपल्याला हा ठेच्यासाठी ह्या मिरच्या खालीवर करत मस्त शेकून घ्यायच्या आहे बघा.
मिरच्या छान भाजलेल्या आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि मिरच्या थंड होऊ द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या ज्या आहे तुम्ही ठेच्यासाठी तुम्ही खलबत्त्यात करा किंवा पाट्यावर करा किंवा मिक्सरमध्ये करा. मी इथे हे जे या चॉपरमध्ये मी बनवत आहे. तर मी इथे घेतलेले आहे 12 ते 15 लसूण पाकळ्या किंवा जितक्या मिरच्या आहे तितक्याच लसूण पाकळ्या घ्यायच्या. लसूण पाकळ्या टाकायच्या, मिरच्या टाकून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची भरपूर आणि मस्त ही दोरी ओढत ओढत हा ठेचा करायचा आहे. बघा मस्त तयार होतो असा, खूप बारीक करायचा नाही आणि खूप जाड पण ठेवायचा नाही. ठेचा तयार आहे, आपण असाही खाऊ शकतो, पण कोणाला कच्चा नाही आवडत तर मग काय करायचं, त्याच तव्यावर आपण थोडं तेल टाकायचं 2-3 पळी आणि ठेचा 3-4 मिनटं परतून घ्यायचा. आवडत असेल तर शेंगदाण्याचा जाडसर कूट पण टाकू शकता, पण हा असा साधाच छान लागतो या भाकरीसोबत. गरमागरम भाकरीवर ठेचा टाकायचा, तेल टाकायचं आणि गरमागरम खाऊन घ्यायचं आणि तेवढं चॅनलला सबस्क्राईब करायचं. धन्यवाद, भेटू पुन्हा, बाय बाय.